नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रकाश या कंपनीच्या मल्टीक्रॉप मळणी यंत्राविषयी माहिती घेणार आहोत. आज प्रकाश ही कंपनी अगदी पाच एच पी पासून ते चाळीस एच पर्यंतच्या सर्व प्रकारच्या ट्रॅक्टरला चालणारी सर्व प्रकारची अशी वेगवेगळी मळणी यंत्र बनवते. त्यामध्येच आपण हे बारा एच पीचं मळणी मशीन, म्हणजे साधारणतः पंधरा एच पीच्या पुढे सर्व ट्रॅक्टरला चालणारं हे मळणी मशीन आहे, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे बारा एच पीचं म्हणजे साधारणतः वीस तीस ड्रम साईज असलेलं तीन फॅनचं मशीन आहे. या बारा एच पीमध्येच कंपनीचे जवळजवळ सहा मॉडेल येतात, पण आज शेतकऱ्याला माहीत नसतं की कुठलं मॉडेल आहे, काय आहे, फक्त एच पी बघितलं जातं. तर हे बारा एच पी मशीन असलं तर काय मार्केटमध्ये पंधरा एच पी, वीस एच पी म्हणून विकलं जातं. ह्याचा ड्रम साईज बघा तुम्ही, साधारणतः वीस बाय तीस इंचाचा ड्रम साईज आहे आणि पंधरा एच पीच्या पुढील सर्व ट्रॅक्टरला चालते. यामध्ये आता हे मशीन पाहता होता आपण, हे वरती दोन फॅन आणि खाली एक फॅन असलेलं असं मशीन आहे. यामध्ये तुम्हाला वरती तीन आणि खाली एक फॅन किंवा वरती फक्त दोन असलेला फॅन किंवा वरती फक्त तीन असलेला फॅन असं मशीन पाहायला मिळतं. आता हे सेल्फ फीड म्हणजे वरून धान्य टाकलं तर ते ऑटोमॅटिक आत ओढून घेणारं मॉडेल आहे. यामध्येच एक बंपर मॉडेल म्हणून एक मशीन येतं, ते हाताने ढकलायचे सिस्टीम येते, तर त्याला ते धान्य हाताने ढकलावं होतं असं एक मॉडेल. म्हणजे जवळजवळ हे सहा प्रकारचे मॉडेल आपल्याला कंपनीने उपलब्ध करून दिलेले आहेत. या मशीनला डबल फुलीला साधारणतः इथे तीन बेल्ट वापरलेले आहेत. पीटीओ शाफ्ट आपला येतो, ह्यासोबत ग्रिल आणि चाळणी सेट एक्स्ट्रा येते. ह्याला हा कंपनीनं क्रॉस बेल्ट दिलेला आहे, हेवी मध्ये दिलेला आहे. हे बेल्ट हेवी दिलेले आहेत. परत ह्याचा बेरिंग हे पेडसेल वापरलेले आहेत आणि एकदम हेवी अशा क्वालिटीचे बेरिंग दिलेलं असल्यामुळं मेंटेनन्स अजिबात नाही येत नाही. आज ह्याला जे फ्लायव्हील वापरलेलं आहे हे पण एकदम हेवी असल्यामुळे अगदी आपली पंधरा एच पीच्या पुढच्या सर्व ट्रॅक्टरला मशीन एकदम इझी चालते. पुढे आणि पाठीमागे डबल फ्लायव्हील आणि ते पण एकदम हेवी दिलेलं आहे. हेवी मशीनचं फ्लायव्हील असल्यामुळं ट्रॅक्टरवर बिलकुल अजिबात लोड येत नाही. आज तुम्ही कुठल्या कंपनीच्या मार्केटमध्ये लोकल जर मशीन बघितलं आणि प्रकाशचं मशीन बघितलं तर बघितल्यानंतर तुमच्या सहजासहजी क्वालिटी लक्षात येऊन जाते की कुठल्या ग्रेडचं मटेरियल वापरलेलं आहे आणि काय आहे. आज ह्या मशीनला इथं दोन फॅन दिलेले आहेत. एकामधून तुमचा चाळणीवरती माल पडलेला आहे, त्यातला काडे कचरा उचलण्याचं काम करते आणि एकामधून तुमचा भुसा उचलण्याचं काम करतं. असे हे वरती दोन फॅन दिलेले आहेत. आणि खाली हा चाळणीवरून माल ज्यावेळेस आपला खाली पडत जातो त्यावेळेस हा आडवा फॅन आहे तो हवा मारण्याचं काम करतो. त्यामुळं धान्य उपनल्यासारखं निघतं. वरून माल पडत असताना हवा मारत असल्यामुळे धान्य एकदम स्वच्छ निघतं. बऱ्याचशा कंपनीच्या मशीनला हा आडवा फॅन येत नाही. हा फॅन तुम्हाला पाहिजे तसं स्पीड कमी जास्त करू शकता, ऍडजस्ट करू शकता. तुम्हाला वर खाली करायची सिस्टीम कंपनीने दिलेली आहे. हा बेल्ट पण तुम्हाला लूज टाईट करण्यासाठी कंपनीने सेटिंग तुम्हाला दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कंपनीने सेटिंग दिलेली आहे. आता पाळणा हा तुम्हाला स्पीड वाढवण्यासाठी पण इथं कंपनीने कॅप्सूल कटची फुली दिलेली आहे.
हे अप्सलकटची फुले दिली असल्यामुळे तुम्हाला पाळण्याचं स्पीड कमी किंवा जास्त करता येतं. परत इथे अं, चाळणीचं तुम्हाला हाईट, ज्यावेळेस तुमचं धान्य फॅनमधून फेकतं फेकत असेल तर तुम्हाला ते सेटिंग करण्यासाठी पण इथं कंपनीने पाळणा खालीवर करण्याची सिस्टीम दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कंपनीने सेटिंग दिलेली आहे आणि माल अं, पाहिजे तसा एकदम स्वच्छ निघण्यासाठी सेटिंग असल्यामुळे क्वालिटी येते मालाला. परत इथं तुम्हाला अं, चाळणीच्या आणि अं, म्हणजे हे भुसा लहान करण्यासाठी सेटिंग नट दिलेला आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा कमी जास्त ऍडजस्ट करू शकता. तर पाठीमागे बघितलं तर पण तुम्हाला इथं पण कंपनीने तुमच्या मालावर अं, कमी जास्त करण्यासाठी इथं पण सेटिंग दिलेली आहे. समजा अं, पाठीमागे भुशात जर माल जात असेल, इथं पण ह्या पत्रावरती खाली करून तुम्हाला सेटिंग लावू शकता. आज प्रकाशची अशी एकमेव मशीन आहे की मालाच्या क्वालिटीबद्दल किंवा म- मशीनीच्या क्वालिटीबद्दल सगळ्यात आज टॉप ब्रँड मार्केटमध्ये चालत आहे. एकदम हेवी असं आणि एकदम कमी बजेटमध्ये. अगदी प्रकारच्या मशीन जर बघितलं तर आपल्या ट्रॅक्टरवर चालणाऱ्या मशीन दीड लाखापासून मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आज आमच्याकडे तुम्हाला दीड लाखापासून पुढं म्हणजे अगदी कमीत कमी किमतीमध्ये आपल्या अं, सागर अॅग्रो मॉलमध्ये पंढरपूरला तुम्हाला मशीन बघायला मिळतील. आज अं, तुम्ही प्रत्येक ठिकाणी सेफ्टी गार्ड दिलेला आहे, तुम्हाला रिस्क रिस्क नाही. आज इथे तुमचा एक माणूस सहज सहज उभा राहून धान्य टाकतो. त्या धान्य टाकल्यानंतर पहिल्या जुन्या मशीनला वगैरे धान्य हाताने टाकल्याची गरज ती लागत नाही. इथं हे वर धान्य टाकलं की ते ऑटोमॅटिक ओढून घ्यायचं काम करतं. परत तुम्हाला इथं धान्य उपणायचं असेल, फक्त समजा मळणी केल्यानंतर एखाद्या धान्यात कचरा वगैरे असेल आणि धान्य उपणाची सिस्टीम पण तुम्हाला इथं कंपनीने दिलेली आहे. तुम्ही इथं धान्य टाकून हे अं, धान्य उपणू शकता. परत समजा तुम्हाला कधी जर मशीनमध्ये काय तुम्हाला ड्रम वगैरे जाम असेल असं वाटत असेल किंवा ओलं धान्य असेल तर तुम्ही हा नट लूज करून ह्यातून तुम्हाला आतला क- अं, काडी कचरा साफ करता येतो. अशा प्रकारे कंपनीने अगदी हेवी मशीन आणि अगदी कमी बजेटमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तर असे सर्व प्रकारचे आमचे वेगवेगळे मॉडेल अगदी अं, पाच एच पी पासून ते चाळीस एच पर्यंतच्या सर्व प्रकारच्या मशीन पाहण्यासाठी आमच्या सागर ॲग्रो मॉल पंढरपूरला एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमचे असेच दर्जेदार असे वेगवेगळ्या मॉडेलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सागर ॲग्रो या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.